आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी पक्षाची बांधणी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी धुळ्यात आले असता काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये जोरदार खडाजंगी पाहावयास मिळाली. झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे काम केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यातूनच हा वाद चव्हाट्यावर आला. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव आणि उत्तराखंड राज्यातील विधानसभा सदस्य काझी मो निजामुद्दीन यांची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक समन्वयक नियुक्ती झाल्यानंतर ते पहिल्यांदाच धुळे जिल्हा दौऱ्यावर आले होते. आगामी निवडणुकीत पक्षाची दिशा देण्यासाठी प्रमुख नेत्यांच्या आदेशाने आज धुळे जिल्हा काँग्रेस भवनात मार्गदर्शक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी साक्रीचे माजी आमदार DS Ahire यांनी मंचावर बोलताना तालुक्यातील एक पदाधिकारी आपल्या कार्यकर्त्यांसह लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे काम करत असल्याचा आरोप केला. याचे खंडन करत संबंधित पदाधिकारी यांनी माजी आमदारांवर आक्षेप घेतला. यामुळे दोघांमध्ये शाब्दिक वाद होत प्रकरण शिवराळ भाषेत गेलं. यावेळी उपस्थित पदाधिकारी यांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, तर समन्वयक काझी मो निजामुद्दीन यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आपापसातील वाद दूर सारत पक्षनिष्ठा जोपासत पक्षासाठी प्रामाणिक काम करण्याचा सल्ला कार्यकर्त्यांना यावेळी दिला.
निष्ठेच्या बाबतीमध्ये या काँग्रेसला कोणीही आमच्या दिल्लीच्या नेतृत्वासमोर चॅलेंज देण्याचं काम कोणीही करायचं नाही. ही बैठक असते, ही विचारांची देवाणघेवाणीची बैठक आहे. हे नेतृत्व कशासाठी येतात? त्या नेतृत्वाला आपली भूमिका मांडायची आहे. तुम्हाला तुमचे व्यक्तिगत राग, तुमच्या भावना सांगण्यासाठी व्यासपीठ आहे. ते एका बंदिस्त खोलीमध्ये येऊन तुमच्या सगळ्या मनाच्या चर्चा तुम्ही अवश्य करा. आम्ही तुमचा स्वीकार करणारे लोक आहोत. आणि म्हणून सार्वत्रिक कुणाच्याही तोंडामधून आम्ही राहुलजींच्या नेतृत्वाखाली काम करतो. नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब असतील, आमचे कुणाल बाबा असतील, आम्ही कुणाच्याही पक्षात या जिल्ह्याचं नाव बदनाम होईल आणि काँग्रेस भवनमध्ये काही भांडण झालं, तंटा झाला, वादविवाद झाला, अशा प्रकारचा आम्ही कुठल्याही नेतृत्वाकडून यापुढे कधीही ऐकणार नाही. मलाही माहिती आहे या जिल्ह्यामध्ये कोण कोण निष्ठावंत आहे, कोण कोण कशी कशी सत्ता आल्याबरोबर भूमिका बदलत असतं. आमच्याकडे देखील रेकॉर्ड असतं. पण आम्ही सहिष्णुता असतो की आपल्याला ह्या सगळा गाडा चालवायचा आहे. आपल्याही भावना दाबायच्या असतात, लपवायच्या असतात. आपण ज्येष्ठ आहोत आदरणीय अहिरे साहेब, आपल्याला हे सगळं ऐका. पण जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, ते देखील संचालक. आपल्याला बसा बसा, तुमच्यावर अजिबात राग नाही, ते शुगरचा परिणाम असतो, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि खाजगीमध्ये तुम्ही, मी आणि ते वस्तुस्थिती पण सांगून देईल मी सगळं, काहीच अडचण नाही. कारण मला कोणालाही डावं करायचं नाही, कोणालाही उजवं करायचं नाही. मला काँग्रेसचा विचार, काँग्रेसच्या ह्या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे आमचे कुणाल बाबा नेतृत्व करतात, उद्या बाळासाहेब थोरात करतील, उद्या नाना पटोले करतील, उद्या राहुल गांधी करतील, त्यांना मी सत्य गोष्ट सांगणं माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याचं कर्तव्य असणार आहे. आणि म्हणून ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत इतिहासामध्ये, त्याची सुद्धा वस्तुनिष्ठ कुंडली आमच्या साहेबांना या श्याम सनेरच्या नावाच्या अध्यक्षाने सकाळपासून सगळी सांगून ठेवली आहे. म्हणून तुम्ही ती काळजी करू नका. आपल्या तोंडून उद्या राजकारण आहे, उद्या तुम्हाला उमेदवारी मिळून गेली, आपल्याला सुद्धा सगळ्यांच्या मदतीची गरज आहे धीरज. म्हणून कृपया करून वादविवाद तंटे हे आपल्या घरामध्ये ठेवा. आज आपण काँग्रेस हाऊसमध्ये आलो. काँग्रेस हाऊसमध्ये फक्त काँग्रेस आणि जो कोणी पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल तो आम्ही मान्य करू, एवढीच चर्चा या ठिकाणी.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.